नमस्कार, आपल्यासोबत आहेत माजी नगराध्यक्ष राजेंद्रजी घोरपडे. राजेंद्रजी घोरपडे, माझा तुम्हाला पहिला प्रश्न असा असेल की काल आपल्या शिवसेनेच्या वीणाताई म्हात्रे यांनी त्यांचा अर्ज भरला, परवा रुचिताताई घोरपडे यांनी त्यांचा फॉर्म भरला. तर आता युतीची सगळीच जी चर्चा होती ती मावळलेली आहे, तर ह्या गोष्टीवर तुम्ही काय तुमचं एक मत द्याल?
कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर आम्ही अनेक वेळा आमचे वरिष्ठ आहेत हे युतीचा धर्म पाळण्याचा प्रयत्न केला, परंतु काही याच्यामध्ये आम्हाला अपयश आलं की युती काही होऊ शकली नाही. आता अर्ज प्रत्येकाने आपापले भरलेले आहेत. आज मी भरलेल्या अर्जांची स्क्रुटनी झाली, त्याच्यामध्ये जवळजवळ नगराध्यक्ष पदासाठी 5 उमेदवार 5 पक्षांनी भरलेले आहेत. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी प्रामुख्याने, शिवसेना, त्याच्यानंतर एक अपक्ष संगीता चेंदवणकरांचा फॉर्म आहे, त्याच्यानंतर माजी नगरसेविका गवळी मॅडम यांनी महाविकास आघाडीतून भरलेले, असे 4-5 फॉर्म आहेत अजून तिथेशी. तर निवडणूक सुरू झालेली आहे, आता प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आता तो युतीचा विषय वगैरे तो बाजूला राहिला, तो आता काय त्याला काय अर्थ नाही आहे. आपण आता निवडणुकीच्या प्रक्रियेवरती आणि बदलापूर शहराच्या विकासावरती बोलूया याच्यावरती.
सर, गेल्या काही काळापासून आपण बघतोय की भाजपातून अनेक नगरसेवक शिवसेनेत प्रवेश घेत आहेत, तर हे म्हणजे का असेल, का कारण आहे?
बघा, भारतीय जनता पार्टी ही देशात नव्हे जगात एक नंबरचा पक्ष आहे आणि संघटनात्मक बांधणी केलेला पक्ष असतो. इथे कार्यकर्त्याला महत्त्व असतो, नेत्याला महत्त्व नसतो. नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान असतील किंवा अमित शहा असतील किंवा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतील, तरी पण संघटनेमध्ये प्रदेशाध्यक्षाला महत्त्व जास्त असतं, जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्षाला महत्त्व जास्त असतं, शहरामध्ये मंडल अध्यक्षाला महत्त्व जास्त आणि वार्डात वार्ड अध्यक्षाला महत्त्व जास्त असतं. त्या नगरसेवकाला महत्त्व नसतं या पक्षामध्ये, इथल्या कार्यकर्त्याला महत्त्व असतं. आणि नगरसेवक जर निवडून गेला आणि तो जो काही गेला पक्ष सोडून, तर त्याच्यामुळे पक्षाला काही फरक नाही पडत, एकही रुपयाचा फरक नाही पडत, नाही तोटा होत नाही, काही नाही. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी ही संघटनात्मक ताकदीचा पक्ष असल्यामुळे बदलापूरमध्ये कुठचाही फरक पडत नाही. अनेक कार्यकर्ते अनेक पक्षातून, म्हणजे शिवसेनेतून आले, भाजपमधून आले, राष्ट्रवादीमधून आले, RPIमधून आलेले आहेत, अनेक पक्षाचे कार्यकर्ते आमच्यातसुद्धा आलेले आहेत आणि ते आम्ही स्वीकारलेले पण. त्यामुळे निवडणूक आली की या इकडे तिकडे चालतंच अशा गोष्टी.
एक माहिती किंवा एक गोष्ट अशी पसरते बाहेर की कपिल पाटील आणि राजेंद्र घोरपडे यांनी त्यांच्या मर्जीतल्या उमेदवारांना उमेदवारी आणि तिकीट दिलं, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, भारतीय जनता पार्टीची तिकीट देण्याची जी प्रक्रिया आहे ती खूप मोठी आहे आणि ही संघटना ठरवत असते कोणाला तिकीट द्यायचं. कपिल पाटील असतील, किसन कथोरे असतील, राजन घोरपडे असतील, हे कधीही तिकीट देण्याचं ठरवत नाही. मी तुम्हाला क्लिअर करतो, कारण या पक्षामध्ये मी 32 वर्ष काम करतो आहे, प्रामाणिकपणे काम करतो आहे आणि एकाच पक्षात 32 वर्ष काम करणारा मी कार्यकर्ता आहे. ना मी कधी माझा पक्ष बदलला, ना पक्षाच्या विरोधात कधी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे ही जी प्रक्रिया आहे तिकीट देण्याची ही प्रदेश कार्यालयापासून सुरू होते तर आमच्या लोकल लेवलला घेते. त्यामुळे संघटना निर्णय घेते. कोणीही कोणत्याही गटाचा किंवा कोणत्याही तटाचा या ठिकाणी नगरसेवक किंवा उमेदवार नाही आहे, तुम्हाला मी सर्वप्रथम पहिले सांगतो.
आज आपल्याबरोबर आम्ही परवाच्या दिवशी बघितलंच की एवढा जनसमुदाय उतरला होता रस्त्यावरती, इतके लोक रुचिताताईंच्या सपोर्टसाठी नामांकन रॅलीमध्ये त्यांनी सहभाग घेतला होता. मग ते राष्ट्रवादीचे असो, मग ते भाजपाचे असो, मग ते कुठलेही असो. काय होती भावना त्या दिवशी की इतका सगळा जनसमुदाय उतरला होता आणि ताकद काय सांगाल तुमची?
नाही, आम्हाला पण अनपेक्षित असा जनसमुदाय उतरला या ठिकाणी आमच्या या निवडणुकीचा अर्ज दाखल करण्यामध्ये, रॅलीमध्ये. कारण अपेक्षा नव्हती आम्हाला की एवढे लोक रस्त्यावरती येतील आणि आमच्यामध्ये सामील होतील. याचा अर्थ असा आहे की स्वतःहून लोक आपल्याकडे या रॅलीत आलेली आहेत की त्यांनी एक ठरवलेलं आहे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि RPIचे उमेदवार आपल्या रुचिताताई घोरपडे आहेत, यांना निवडून द्यायचंच आहे, या विकासासाठी निवडून द्यायचं आहे आणि नगरपालिकेतला भ्रष्टाचार संपवण्याकरता त्यांना निवडून द्यायचं आहे असं त्यांनी ठरवलेलं आहे जनतेने. म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जनता रस्त्यावरती उतरून मैदानात आमच्या या रॅलीत सामील झाली. तुम्ही बघितलं असेल त्यानंतर अनेक पक्षाच्या रॅल्या निघाल्या, पण आमच्या 10% सुद्धा या रॅल्या नव्हत्या. याचा अर्थ त्यांनी समजून जावं की आपण जेवढा डांगडिंगा करतोय किंवा शोबाजी करतोय तेवढे लोक आपल्या मागे नाही आहेत. <laughs> हा याचा काल त्यांनी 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 स्वतःहून अर्थ किंवा आत्मचिंतन करायला पाहिजे असं मी प्रामाणिकपणे सांगतो.
तर सर, आपला विकासाचा अजेंडा काय असणार आहे आता पुढच्या 5 वर्षांचा?
बदलापूर शहरातल्या नागरिकांना राजकारणाशी काही घेणं देणं नाही आहे. त्यांना शहरातल्या विकासाकरता जो माणूस चांगला वाटतो त्यालाच ते निवडणार आहेत. तुम्ही किती बोंबला किंवा किती काही करा किंवा किती खोटं बोला किंवा खोटी आश्वासन द्या, ते बदलापूरकर खूप जागरूक आहेत. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं आहे की <clears throat> बदलापूरच्या विकासावरती आपण बोलायचं. आणि आम्ही का विश्वासाने लोकांना सांगतो की आम्ही आमच्या परिसरामध्ये जे विकासाची कामं केलेली आहेत ते मॉडेल आम्ही बदलापूर शहरामध्ये राबवणार आहोत. म्हणजे घोरपडे मैदान असेल, आर्ट गॅलरी असेल, 110 फुटाचा राष्ट्रीय ध्वज असेल, जिमखाना असेल, ओपन जिमखाना, इंडोर जिमखाना, त्याच्यानंतर UPSC, MPSCची लायब्ररी, अत्याधुनिक ट्रेनिंग सेंटर आणि मोठमोठे गार्डन्स, उद्यानं जी आत्ता पण खूप मेंटेन आहेत. याकरता हे जे काही आम्ही आमच्या परिसरात केलेलं आहे तोच अजेंडा आम्ही सगळ्या बदलापूर शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये राबवणार आहोत, असं आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आम्ही करून दाखवलेलं आहे म्हणून लोकांना सांगतो की आम्ही केलेलं आहे ते बघा, आम्ही आश्वासन देणार नाही. माझं प्रामाणिक मत आहे की या शहराला काय हवं आहे. या शहराला चांगले उद्यानं हवी आहेत, या शहराला मुलांना खेळण्याकरता मैदानं हवी आहेत, स्टेडियम हवा आहे, एखादं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल तर ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स हवं आहे, स्विमिंग पूल हवं आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याकडे नाही आहेत. या ठिकाणी प्रत्येक प्रभागामध्ये एखादी मल्टीपर्पज गार्डन हवी की तिथले लोक गार्डनमध्ये पण बसतील आणि खेळाचा पण आनंद घेतील. एखादी ज्येष्ठ नागरिकांसाठी बसणारी प्रत्येक प्रभागामध्ये एखादी जागा असायला पाहिजे. आत्ता सगळ्यात एक महत्त्वाचा विषय परत येतोय की शाळेचे विद्यार्थी जेव्हा आपले आईवडील त्यांना सोडायला जात असतात, त्यांची जी बस येते त्या बससाठी, स्कूल बससाठी प्रत्येक विद्यार्थ्यांना एक स्टँड हवा आहे आणि तो एक स्टँड हवा आहे. आणि ऑटो रिक्षावाले जे आपले बदलापूर शहरातले आहेत, जे मोठ्या प्रमाणात आहेत, त्या 4,500च्या आसपास रिक्षा आहेत, या रिक्षा स्टँडमध्ये प्रत्येक रिक्षा स्टँडला शेड हवी आहे. हे करायला हवं, कारण हे शेवटी रिक्षावाले आपलेच आहेत. आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत बदलापूरमध्ये ज्या काही आपण अजून करत नाही आहेत. हे झाले लोकल लेवलचे प्रश्न. आणि मी अजून एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की या शहराला नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता का हवी, तर या शहरात आपण पाचव्यांदा ज्या आमदार किसन कथोरेंना निवडून दिलेला आहे त्या किसन कथोरेंचे हात बळकट करण्याकरता त्यांना ह्या नगरपालिकेत सत्ता हवी. कारण की नगरपालिकेच्या माध्यमातून हे सगळे ठराव किंवा कायदेशीर प्रक्रिया होत असते. तुम्हाला एखादं नाट्यगृह बांधायचं असेल तर नगरपालिका तुमच्या ताब्यात हवी. तुम्हाला एखादं स्टेडियम बांधायचं असेल तर नगरपालिका तुमच्या ताब्यात हवी. एखादं मोटॅनिकल गार्डन्स तुम्हाला बांधायचे असेल तर नगरपालिका तुमच्या हवी. एखादं स्विमिंग पूल किंवा तरण तलाव जर बांधायचं असेल तर नगरपालिका तुमच्या हातात हवी. नागरिकांना सुविधा देण्याकरता, त्यांनी दिलेल्या टॅक्सचा फायदा त्यांना होऊन देण्याकरता नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या हातात असायला हवी. मेट्रो, मोनो यासारखे मोठे मोठे प्रकल्प यायला पाहिजेत. आणि सगळ्यात मोठं की या शहराला केईमसारखं एखादं मोठं हॉस्पिटल पाहिजे की या बदलापूर शहरामध्ये एखाद्याला हार्ट अटॅक आला किंवा ब्रेन ट्युमर झालं तर त्याचं ऑपरेशन तात्काळ बदलापूर शहरामध्ये करता आलं पाहिजे, या लेवलचं हॉस्पिटल झालं पाहिजे आणि ते करण्याकरता भारतीय जनता पार्टीची सत्ता बदलापूर शहरात हवी, याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि हा शब्द आमचा नागरिकांना असणार आहेत, कारण आम्ही जे करतो आणि जे बोलतो ते करून दाखवतो.
सर, शेवटचा प्रश्न घेते. सर, 2,25,000 मतदारांपर्यंत तुम्ही पोहोचता आहात, पोहोचालच, तर ह्या मतदारांना काय आव्हान कराल?
मतदार बंधू आणि भगिनींना मी निश्चित एक आव्हान करेल की येणारी निवडणूक ही जरा वेगळी निवडणूक आहे की यामध्ये तुम्हाला प्रत्येक माणसाला, मतदाराला 3 मतदान करायचे आहेत. एक मतदान जे आहे ते नगराध्यक्षासाठी थेट करायचं आहे आणि दुसरी 2 मतदान आहेत ते स्थानिक नगरसेवकासाठी करायचे आहेत. याचं मतदान प्रक्रिया कशी आहे ही पण मी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी 2 पेट्या असणार आहेत मतदानाच्या. एक पेटी जी EVM machine जी आहे ती नगरसेवकांसाठी असणार आहे, तिच्यावरती अ गटाचे नगरसेवक आणि ब गटाचे नगरसेवक असे 2 स्वतंत्र भाग असणार आहेत. तिथे तुम्हाला 2 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत, 2 नगरसेवकांच्या समोर तुम्हाला बटन दाबायचं आहे आणि थेट नगराध्यक्षासाठी एक स्वतंत्र EVM machine असेल, त्या EVM मशीनवरती स्वतंत्र असे नगराध्यक्षांची सगळी नावं असणार आहेत, त्यातला एक नगराध्यक्ष तुम्हाला निवडायचा आहे. अशी ही साधी आणि सोपी प्रक्रिया आहे. परंतु अद्यापर्यंत लोकांना भ्रम आहे की बाबा कशा पद्धतीने मतदान करायचं, लोक संभ्रमात आहेत की कशा पद्धतीने मतदान करायचं, पण हे मतदान अतिशय साधं सोपं आहे. कुठेही कोणी गडबडून जाऊ नका की पहिल्या पेटीमध्ये <clears throat> 2 मतं टाकायचे तुम्हाला आणि दुसऱ्या पेटीमध्ये 1 मतं टाकायचे, बटन दाबायचे. ही साधी प्रक्रिया आहे. भारतीय जनता पार्टीचे दोन्हीकडे उमेदवार आहेत आणि नगराध्यक्षाचा उमेदवार पण भारतीय जनता पार्टीचा आहे. त्यामुळे आपण आवाहन करतो की भारतीय जनता पार्टीच्या सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षांना आपण प्रचंड बहुमताने कमळाचं बटन दाबून निवडून द्या, हीच विनंती करतो.